आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
3 दिवसांपूर्वीच हिरावाडीतील मोकळ्या भूखंडावर भीषण आग लागलेली होती आणि या आगीत लाखो रुपयांचं नुकसानही झालं. तर आज पुन्हा एकदा नाशिक रोडला अग्नितांडव घडलाय. नाशिक रोडच्या बारदानाच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची प्राथमिक माहिती आत्ताच हाती आली आहे. आजूबाजूच्या परिसरात दूरपर्यंत धुराचे लोट दिसून येत आहे. तर अग्निशमन दलाचे 4 बंब तातडीनं घटनास्थळी दाखल झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे काटेकोर प्रयत्न अग्निशमन दलाच्या जवानांकडून केले जातात. दरम्यान ही आग कशामुळे लागली याचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही. तसेच या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.